अनेक लोकांचं प्रेशर आहे की तिथं या. परंतु मी सुरुवातीलाच सांगितलं की माझं सोलापूरच्या दृष्टिकोनातून मोठं स्वप्न होतं की सोलापूरचे लोक सोलापूर सोडून जे बाहेर चाललेले आहेत त्यांच्या हाताला काम सोलापूरमध्येच दिलं गेलं पाहिजे. आणि आय टी क्षेत्र मी त्याच्यासाठी निवडलं. आय टी क्षेत्र फक्त आणि फक्त शरद पवार साहेब सोलापुरात आणू शकतात आणि त्यामुळं ती मोठी देणगी पवार साहेबांनी सोलापूरला दिलेली असल्यामुळं मी शरद पवार साहेबांना सोडून कुठेही जाणार
अण्णा एक आहे, तुमचे बिजू प्रधाने खंजे समर्थक होते. आज त्यांनी असंख्य कार्यकर्त्यासोबत अजितदादाच्या पक्षात प्रवेश केलाय. तुमचं काय मत आहे?
काय झालंय प्रत्येकाला सध्या अं, काही लोक पळवापळवीचं काम चालू आहे. कुणाला निधी देतो हे देतो वगैरे सगळे जा- हे केलेले आहेत. आणि शेवटी प्रत्येकाला वाटत असं असतं की सत्ताधारीमध्ये असल्या तर आपले कामं होतील. परंतु मला असं वाटत नाही आहे सध्याचा हे पिरियड जर पाहिला आता जर सध्या एक्झिट पोल्स जर पाहिले तर निश्चित महा महाविकास आघाडीच्याच सीट जास्त प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडून येतील हे चित्र आहे.
तर महेशांना आमदार आहे शहर मध्य म्हणून.
त्यामुळे माझी सगळ्या जाणाऱ्याला विनंती हीच राहणार आहे की केवळ निधीसाठी तुम्ही इकडे तिकडे जाऊ नका. निधी आत्ता जरी दिला तुम्हाला आचारसंहिता लागणार आहे आणि हा निधी खर्च पडणार आहे का या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करूनच आपण जावं.
अण्णा अजून एक राष्ट्रीय प्रश्न.
आमच्या LOKJANSEVA चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा.